मतदार याद्या या काही दिवसापूर्वी प्रसिद्ध झाल्या आणि त्याची छाननी आम्ही कॉम्प्युटरच्या माध्यमातून केली असता 202 पुरंदर मतदारसंघामध्ये 285 पलूस-कडेगाव विश्वजित कदमांचा जो मतदारसंघ आहे त्याच्यातली 32,666 नावं ही पुरंदर मतदारसंघामध्ये आंबेगाव, येवलेवाडी, फुरसुंगी, भेकराईनगर, देवाळाची उरुळी, सासवड, जेजुरी आणि नीरा या सगळ्या शहरी भागामध्ये लावलेली आहेत. आणि त्याच्यामुळे जवळजवळ 40,000 मतांचा हाच भाग हा संपूर्णपणे इलेक्शन कमिशनच्या समोर आम्ही उघड केला. मी केंद्रीय निवडणूक निर्वाचन अधिकारी आहेत त्यांना त्या संदर्भातला ईमेल आणि PDF copy सगळ्या 100% 1075 पेजेसचा रिपोर्ट आहे की ज्याच्यामध्ये 202, 285, 202 अशा प्रत्येक मतदार जो बोगस आहे 1 ते 202मध्ये त्याची सगळी माहिती देण्यात आलेली आहे. आणि त्यानुसार आम्ही इलेक्शन कमिशनला मागणी केली आहे, तत्कालीन कलेक्टर असतील, तत्कालीन प्रांत असतील, तत्कालीन तहसीलदार असतील, हे पैसे घेऊन काम केलं जातं हे सगळ्यांना माहिती आहे. त्यामुळे त्या संबंधित अधिकाऱ्यांना लोकशाहीच्या एवढ्या महत्त्वाच्या कामामध्ये बोगस काम केल्यामुळे त्यांना नोकऱ्यातून बडतर्फ करावं. इलेक्शन निवडणूक आयोगाचा कायदाही तेवढाच कडक आहे की त्यांना नोकऱ्यातूनच बडतर्फ करावं. पैसे घेऊन अशा प्रकारचं बोगस मतदान, अशा प्रकारचं हे अर्थात काही ठिकाणी असंही होतं आहे, एक माणूस ॲफिडेविट देतो आहे, त्याचं नाव या मतदारसंघात नाही म्हटल्यावर त्याला लक्षात सुद्धा येत नाही. पण ज्या मतदाराने एक शपथपत्र इथे दिलेलं आहे, दुसरं शपथपत्र पलूस-कडेगावला दिलेलं आहे, तो दोषी आहे. आणि मग आमची मागणी आहे की दुबार नाव, आता सासवडमध्ये एका व्यक्तीचं नाव 4 ठिकाणी आहे. आमची मागणी आहे की तहसीलदारांनी फौजदारी केस त्याच्यावर दाखल करावी. ॲफिडेविट खोटे आहेत, खोटे ॲफिडेविट दिल्यानंतर अंडर IPC section जी सजा आहे ती गुन्हा नोंद करावी आणि त्यांना अरेस्ट करून त्यांच्यावर कारवाई करावी.
कुणी हे सगळं केलं असेल असं तुम्हाला?
हे बघा, पलूस कडेगावला विश्वजित कदम आहे, त्यांचे सख्खे मेवणे संजय जगताप इथे आहेत, जे 2 वेळा माझ्यासमोर हरले होते. 2019ला त्यांनी टॅक्टिस केली आणि 40,000 मतं घेतल्यानंतर बेनिफिशरी कोण आहे आणि मदत करणारा कोण आहे, दोन्ही उघड नाव आहेत ना. तत्कालीन आयुक्त, अतिरिक्त आयुक्त होते त्यांचे बंधू राजेंद्र जगताप. 2014 साली लोकसभेच्या दरम्यान अनिल शिरोळेंच्या लक्षात आलं की बस भरभरून सांगलीतून बस येत आहेत आणि पुण्यात मतदान करतायत. त्यावेळेस विश्वजित कदम लोकसभा लढत होते आणि मग विश्वजित कदमांची ही फ्रॉड माहीत पडल्यानंतर अनिल शिरोळे मतदान संपल्यानंतर विधान भवनाच्या बाहेर उपोषणाला बसले, ही निवडणूक रद्द करा, बोगस मतदान लागलंय. पण आयोगाने सांगितलं की तो वेळ निघून गेलेला आहे आणि निवडणूक रद्द नाही केली.
कर्मधर्म संयोगाने शिरोळे जिंकले आणि मग ही लागलेली 1.25 लाख मतं रद्द करण्यासाठीचा फॉलोअप हा झाला नाही. माझ्या आपल्या माध्यमातून विनंती आहे, भाजपकडे ही सीट आहे लोकसभेची, भाजपच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी आणि अधिकाऱ्यांनी आणि वरिष्ठ नेत्यांनी याच्यात लक्ष घालून ही 1.25 लाख मतं पुणे शहरातली ताबडतोब रद्द करण्यासाठीचे प्रयत्न आणि आदेश सूचना या संबंधितांना द्याव्यात. होत आहे काय, पुण्यामध्ये जी जनता आहे 1.25 लाख मतं काही करू शकते नाही. म्हणजे पुण्याच्या जनतेच्या सृजनशील, हुशार, अभ्यासू जनतेच्या मनातला जो कॅन्डिडेट आहे तो कॅन्डिडेट अशा प्रकारचे बाहेरून आलेले लोक लावून फ्रॉड करून ते पाडू शकतात. त्यामुळे पुण्याचं जे जनमत आहे त्याला देखील धोका पोचतोय, लोकशाहीला धोका पोचतोय.
तुमचं पुढचं पाऊल काय असेल या संदर्भात? काय?
याच्या पुढे आता मी सांगितल्याबरोबर लगेच VC झाली. मुंबईतील मुख्य निवडणूक अधिकारी आहेत, त्यांनी जिल्हाधिकारी सांगली, जिल्हाधिकारी पुणे, त्याचप्रमाणे प्रांत सर्व निवडणूक प्रक्रियेतले सर्व लोकांच्या VC घेतल्या, कामाला लागले आहेत सगळे लोक. पण त्याच्यावर सुद्धा जर नावं गेली नाहीत तर इलेक्शन आयोगाकडे अधिकृत पिटिशन करून या बाबतीमध्ये संबंधितांवर कारवाई करण्याची मागणी आम्ही करू. अगदीच त्याच्याही पुढे नाही झालं तर हायकोर्टामध्ये रिट पिटिशन करून संबंधित लोकांवर सिव्हिल आणि क्रिमिनल प्रोसिजर, मग बोगस मतदार असेल चार चार ठिकाणी लागलेल तो आणि त्याचबरोबर तत्कालीन अधिकारी यांच्यावर क्रिमिनल प्रोसिजर अंतर्गत कारवाई कराव्यात अशी मागणी हायकोर्टात रिट पिटिशनद्वारे करू.